माझी प्रेयसी मला सोडून गेली आहे. आमच्यात संबंध पण होते आणि तिच्या घरी माहीत असूनसुद्धा पोरगी अचानकपणे नाहीच बोलते, तर मी काय करावं? असं रडत बसून काही फायदा नाही. ती तुला नाही बोलते याचं कारण काहीही असेल तरी ती तुला नाही बोलली, इथंच विषय संपला. मला पण अनुभव आहे, पोरी त्यांच्या आईवडिलांच्या सांगण्यावरून पलटी मारतात. या पलटी मारणाऱ्या आप मतलबी असतात, त्या चांगल्या स्त्रिया नसतात. त्या आयुष्यात आल्या तर नुकसानच करून जातात, म्हणून त्यांना जाऊ द्यावं. आणि दुसरी शोध, जर तिचा विचार करत रडत बसलास तर तुझं नुकसान होणार आहे, तिचं नाही. कधीकधी निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य भरकटत जातं, समुद्रात भरकटलेल्या जहाजासारखं. वेळेचं महत्त्व कळायलाही वेळच यावी लागते. कधीकधी न बोलताही हातात हात घेऊन एकमेकांना समजून घेणं म्हणजे प्रेम असतं. कारण प्रत्येकाची काळजी घेण्याची, प्रेम करण्याची, जीव लावण्याची, जपण्याची पद्धतच वेगळी असते. अर्थहीन वादविवादापेक्षा अर्थपूर्ण शांतता नेहमीच श्रेष्ठ असते. तुम्ही कितीही बरोबर असाल, पण तुमचा शब्द जर गोड नसेल, प्रेमळ नसेल, तर तुम्ही बरोबर असूनही चुकीचे ठरवले जाता. म्हणून चार शब्द प्रेमाने बोलून राहा. नातेसंबंध जपा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वाद न घालता समजून घ्या. बिकट परिस्थितीमध्ये आजारपण असेल किंवा अन्य परिस्थितीत कोणीही येणार नाही. सर्वप्रथम आपलं कुटुंब मायेची सावली धरतं, म्हणून कुटुंबाला धरून राहा. तोडायला सगळे असतात हो, पण आपण जोडणारे व्हायचं, तोडणारे नाही. धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती सगळ्यात मोठी असते. आयुष्यात फोटो काढून जतन करणं पण खूप महत्त्वाचं आहे, कारण आरसा गेलेली वेळ दाखवतच नाही. पैशाच्या बाबतीत श्रीमंत असणारी माणसं वेळेच्या बाबतीत बऱ्याचदा भिकारी आढळतात. तुम्ही कितीही चांगलं राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, दृष्टिकोनाचे नाही.